नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर आज बनवणार आहे मी खोव्याची करंजी, जे की बाकी वेळेस आपण पांढऱ्या कलरची किंवा व्हाईट कलरचीच करंजी बनवतो. आज मी थोडी खरपूस रंगाची तळून अशा पद्धतीने ही करंजी बनवली आहे आणि आतमध्ये खोव्याचं स्टफिंग भरलेलं आहे. रेसिपी तुम्ही नक्की बघा शेवटपर्यंत, तुम्हाला आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर या करंज्या बनवण्यासाठी आधी मी स्टफिंगचं साहित्य तुम्हाला दाखवून देते. इथे मी अर्धा पाव खोवा घेतलेला आहे. त्यानंतर असे काही ड्रायफ्रूट्स घेतले चॉप करून, जे अवेलेबल होते ते काजू, पिस्ता आणि बदाम हे एका कटरच्या मदतीने मी चॉप करून घेतलेले आहे आणि खोबरा किस घेतलेला आहे. तर इथे मी जे आपण पाती बनवतो त्याचा गोळा बनवण्यासाठी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि साधारण 2 ते 2.5 वाटी ह्या घेतलेला आहे. आपल्याला किती बनवायचे आहे करंज्या या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता. तर या एवढ्या मैद्यासाठी मी 1.5 चमचा तूप टाकलेला आहे यामध्ये आणि हे तूप टाकून छान त्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे दोन्ही हाताने छान पूर्ण मैद्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे हे तूप. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हे तूप करून घेतलेलं आहे. याला मिक्स आणि थोडंसं पातीसाठी तुम्ही मीठसुद्धा यामध्ये टाकू शकता, आवडत असेल तर, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. तर मोहन म्हणून मी तूप टाकलेलं आहे आणि ते थंडच आहे. अशा पद्धतीचा मी गोळा भिजवून घेतलेला आहे हा आणि आता मी हा रेस्ट करण्यासाठी ठेवून देते साईडला 10-15 मिनिटासाठी. त्यानंतर इथे आपण जे सगळं साहित्य घेतलेलं आहे ते अशा पद्धतीने भाजून घेणार आहे थोडंफार, थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी, क्रंचीपणा येण्यासाठी. तर कच्चंच अगदी आपण साहित्य कुठलं वापरत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने मी भाजून घेत आहे. तर खोबरा किस घेतला साधारण 1 ते 1.5 वाटी आणि तो अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे आणि तो एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतला. त्यानंतर यामध्ये मी टाकून घेत आहे ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्स हे कोरडेच भाजायचे आहे, अगदीच तुपात वगैरे नाही टाकले मी. ते 2-3 ड्रायफ्रूट्स एकत्रच टाकून मी भाजून घेत आहे. अशा पद्धतीने साधारण 1 ते 2 मिनिटासाठी भाजून घ्यायचे हे आणि ते सुद्धा खोबरा किस ज्या पातेल्यामध्ये टाकलं त्यातच हे टाकून घ्यायचे. त्यानंतर इथे मी 1 ते 1.5 चमचा तूप टाकून घेतलं आणि त्यामध्ये कणिक टाकली, जो आपला गव्हाचा आटा असतो तो, ती कणिक टाकली. या जागी तुम्ही रवासुद्धा वापरू शकता. ही भाजून घेतली छान लालसर रंगाची यामध्ये आणि ती काढून घेतली त्याच पातेल्यामध्ये आणि नंतर हा खोवा टाकून घेतला आणि खोवा भाजून घेतला साधारण 1 ते 1.5 मिनिटासाठी. आमच्याकडे खोवा थोडा भाजलेलाच मिळतो, त्यामुळे खूप जास्त त्याला रोस्ट करायचं नसते. तर अगदी मी 1 ते 2 मिनिटासाठी हा खोवा भाजून घेतला. तुमच्याकडे जर अगदी कच्चा असा खोवा मिळत असेल तर थोडा त्याचा रंग चेंज होईपर्यंत तुम्हाला भाजावा लागेल तो. सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीचा असा खोवा मिळतो. आता हे सगळं भाजून झालेलं आहे, पण खोवा थंड व्हायचा आहे आणि हे आपल्याला थंड होण्याची वाट बघायची आहे.
यामध्ये मी त्याआधी अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घेतली आणि असं तरी पण चेक केलं तर ते गरमच होतं. तर हे साईडला ठेवून दिलं मी फॅनखाली आणि जो आपण मैदा भिजवलेला होता तो गोळा पण आपला सेट झालेला आहे आणि त्याला अजिबात तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तसाच तो हाताने अशा पद्धतीने चुरून घ्यायचा किंवा मळून घ्यायचा आणि हा चुरल्यानंतर एका ओल्या कापडाने झाकून ठेवायचा, म्हणजे की त्याला वरून कोरडेपणा येणार नाही. आणि इकडे तुम्ही बघू शकता मी पूर्ण जो खोवा आहे तो आधी चमच्याने असा मिक्स करून घेतला यामध्ये, कारण गरम होता. कारण हाताने मिक्स करेल तेव्हाच तो थंड व्हायला मदत होईल. मग मी हाताने पूर्ण मिक्स केला, मग थंड झाला तो आणि नंतर मग यामध्ये पिठी साखर टाकली. तर साधारण 1.5 वाटी मी पिठी साखर बनवून घेतली होती, त्यापैकी 4-5 चमचे अगोदर टाकली. हे छान सगळ्या मिश्रणामध्ये मिक्स होईल अशी आधी हाताने किंवा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर थोडीशी अशी टेस्ट करून बघायची, त्यामध्ये गोडवा व्यवस्थित आहे की नाही, की आपल्याला आणखी साखर ॲड करावी लागेल यासाठी. आणि नंतर मला थोडंसं फिक्केपणा वाटला, म्हणजे साखर कमी वाटली, तर मी 1 ते 2 चम्मच अजून त्यामध्ये साखर टाकली आणि ते मिक्स करून घेतली. परत मी टेस्ट केलं तर व्यवस्थित त्याची टेस्ट झालेली होती. तुम्ही पण असंच करायचं. आपण बाकी वेळेस गव्हाच्या पिठाची पिठ्ठी बनवतो, नंतर करंज्या बनवतो किंवा तिळाच्या बनवतो, तर तुम्ही अशा पद्धतीच्या करंज्या बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर इथे मी करंज्या ठेवण्यासाठी अशा पद्धतीचा 2 रुमाल ओले केले आणि एका प्लेटवर असे ठेवून दिले आणि त्या 2 रुमालांच्या मध्ये आपल्याला तयार झालेल्या करंजी ठेवायच्या आहे. तर त्या करंजी बनवण्यासाठी मी एक साचा घेतलेला आहे. हा साचा मी नवीनच आणलेला आहे, मलासुद्धा वापरता येते की नाही, कशा पद्धतीने वापरता येईल हे आपण बघू पुढे. आणि असा लॉक झाला पाहिजे व्यवस्थित साचा तो आपला अशा पद्धतीचा घ्यायचा. तर इथे मी एक छोटी लाटी घेतली, ती तिने जर चिपकली लाटण्याला किंवा बेलण्याला तर अशा पद्धतीने डस्टिंग करून घ्यायचं मैद्याचं, थोडासा मैदा लावायचा आणि लाटून घ्यायची, मग परत ती चिपकणार नाही. ही पाती लाटताना सगळ्यात महत्त्वाचं, आपण साच्यामध्ये बनवणार आहे, काठाने ती पातळ लाटायची, मध्ये थोडं जाड असलं तरी चालेल आणि मध्ये जाड ठेवायची. आता साच्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे म्हटल्यानंतर थोडासा साचा आपला जेवढा असतो त्यापेक्षा थोडी मोठी ही पाती लाटायची असते, हे लक्षात ठेवायचं. तर साच्याला सगळ्यात आधी मी थोडंसं तेल लावून घेतलं, अगदी थोडंसं नाही म्हणण्यासारखं, कारण साच्याला मग ती करंजी चिपकून बसणार नाही आपण जेव्हा त्याला लॉक करू तेव्हा, म्हणून थोडंसं अगदी तेल लावून घ्यायचं आणि नंतर त्यावर अशा पद्धतीने ही पाती सेट करून त्यामध्ये हे स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर हे स्टफिंग साधारण 2 चमचे 3 चमचे मी यामध्ये याच्या कॅपॅसिटीनुसार भरून घेतलं.
व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी करंजी ही पॅक करत आहे ते तुम्ही नीटपणे लक्ष द्या, म्हणजे तुम्हालासुद्धा कळेल. काठाने मी त्याला पाण्याचा थेंब थोडासा लावून घेतला, पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूधसुद्धा वापरू शकता. आणि अशा पद्धतीने ही करंजी आपण बनवून घेतली. आता तुम्ही बघू शकता मी तेल लावलं होतं त्यामुळे अगदी अलगदच ही करंजी निघाली आणि साच्याला जी डिझाईन होती तीसुद्धा यावर छान उमटलेली आहे. आता तुम्ही बघू शकता ही करंजी तयार झालेली आहे. आणि हाताने जर आपल्याला अशा बनवायची असेल तर या मला तितक्या फारशा फिनिशिंगमध्ये नाही जमल्या, परंतु मी ट्राय केलं अशा पद्धतीने एक गोल पाती बनवून त्यावर अशा पद्धतीने अर्ध्या भागात मी हे मिश्रण टाकलं आणि पूर्ण किनारीला मी पाणी लावून घेतलं काठाने. आणि याला आपण जसं होळीला गुजिया बनवतो, आपल्या विदर्भात किंवा महाराष्ट्रात तितकं प्रमाण नाही आहे ते बनवण्याचं, पण होळीला गुजिया बनवल्या जाते तर त्याची जशी डिझाईन असते काठाने तशा पद्धतीच्या मी एक दोन करंजी अशा ट्राय करून बघितल्या, पण मला काही त्याची डिझाईन जमली नाही. अशा पद्धतीने ती डिझाईन आली होती माझ्या हाताची. तर या करंजी ज्या आहेत ज्या बनवलेल्या आपण त्या अशा पद्धतीने या रुमालच्या मध्ये दोन रुमालच्या मध्ये ठेवून दिल्या. मी सगळ्या बनवून घेतल्या आणि तुम्ही बघू शकता एक दोन मी या ट्राय केलेल्या गुजियासारख्या, पण गुजियामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं स्टफिंग केलं जाते, त्यामुळे तुम्ही असं बनवू शकता. आणि त्यासुद्धा आपल्याला हाताने जर जमत नसेल त्याची व्यवस्थित पॅकिंग तर तुम्ही मोल्डनी सरळ करू शकता. तर आता इथे तेलाचं टेम्परेचर किती असायला पाहिजे, तर तेलाचं टेम्परेचर अगदी कमी असावं करंजी तळताना. जर तेल आपण कडकडीत असं तापवून घेतलं आणि नंतर त्यामध्ये करंजी टाकल्या तर ते त्या करंजी तळल्यानंतर काही वेळानं नरम पडतात, म्हणून या करंजी छान कुरकुरीत राहाव्या. आपल्याला जर हे तळण करायचं आहे तर तुम्ही अगदी कमी फ्लेमवर या तळून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि आपण बाकी वेळेस पांढऱ्या रंगावरच या करंजी तळतो, पण मी आज थोडासा लालसर गोल्डन असा रंग होऊ दिला त्याचा आणि त्याची चव वेगळीच काही मला वाटली, खूप छान वाटली. तुम्ही पण अशा करंजी तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर या करंजीची प्रत्येक बॅच तळायला आपल्याला थोडा वेळ लागू शकतो, कारण आपल्याला अगदी लो फ्लेमवर या तळून घ्यायच्या आहे आणि अशा रंगावर येईपर्यंत त्या तळायच्या आहे, तर थोडा वेळ लागेल, पण छान चवीला खूप छान लागते. याची जी वरची पाती आहे ती छान क्रिस्पी खस्ता अशी होते. सगळ्यात महत्त्वाचं, या करंजी खूप जास्त दिवस टिकाऊ राहत नाही, अगदी 3 ते 4 दिवसात तुम्हाला संपवाव्या लागतील, त्यामुळे कमी प्रमाणातच बनवायच्या, कारण यामध्ये आपण खोवा वापरलेला आहे त्यामुळे जास्त दिवस याची लाईफ राहत नाही. तर तुम्ही त्या उद्देशानं तशा बनवायच्या. तर इकडे तुम्ही गुजियाची डिझाईन बघू शकता कशा पद्धतीची आली आहे तर. आणि या पण करंजी तुम्ही बघा खूप छान, त्याच्यावर अजिबात मोठे मोठे असे बबल्स आले नाही. बऱ्याच जणांची तक्रार असते की आपण करंजी तळताना त्याच्यावर अगदी मोठे मोठे हे येतात, बबल्स येतात, तर ते आपलं तेलाचं टेम्परेचर जास्त असल्यानेच होते. आता तुम्ही बघू शकता करंजीची पाती खूप छान क्रिस्पी झालेली आहे आणि आतमधलं स्टफिंगसुद्धा छान स्प्रेड झालेलं आहे आतमध्ये. आणि तुम्ही बघू शकता खूप छान या करंजी बनवून तयार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्कीच बनवा आणि कशा झाल्या तेही नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.